रस्त्यावर येताना वाहन चालकांनी आपल्या इतरांची काळजी घ्यावी वाहतुकीच्या नियमांचे पालन केल्यास अपघात मोठ्या प्रमाणात कमी होणार अपघातामध्ये मोठ्या प्रमाणात अनेकांचे जीव जात असून कर्तव्य हो म्हणून वाहतुकीच्या नियमांचे पालन झाले पाहिजे इतर नियमांचे पालन करण्याचे आवाहन उपप्रादेशिक परिवहन अधिकारी उर्मिला पवार यांनी केले रस्ता सुरक्षा निमित्त उपप्रादेशिक परिवहन कार्यालयाच्या वतीने आणि शेख समीर नजीर यांच्या वतीने उपप्रादेशिक परिवहन कार्यालयाच्या आवारात वाहनांना रिफ्लेक्टर रेडियम लावताना उपप्रादेशिक परिवहन अधिकारी उर्मिला पवार शेख समीर नजीर सहाय्यक परिवहन अधिकारी संदीप खडसे इन्स्पेक्टर मोटार वाहन निरीक्षक सुनील पाटील उपनिरीक्षक संघटनेचे अध्यक्ष बाबा सानप अन्सार शेख अनिकेत काळे अकीब शेख उपस्थित होते रस्ता सुरक्षेबाबत लोकांमध्ये जनजागृती व्हावी या उद्देशाने रस्ता सुरक्षा सप्ताह साजरा केला जातो यावेळी नागरिकांमध्ये वाहतुकीच्या नियमांचे पालन करण्याविषयी जागृती करण्यात आली रस्ता सुरक्षा ला है, या वर्षी है आ, अभियान दोन हजार चोवीसला प्रारंभ झालेला आहे आणि यावर्षी हे आपलं अभियान सात दिवस किंवा पंधरा दिवस नाही तर पूर्ण महिनाभर आपण राबवत आहोत त्या अंतर्गतच आज आपण ज्या पासिंगसाठी जी वाहनं येत आहेत त्यांना आपण रेडियम टेप लावण्याचा प्रोग्राम आपण आयोजित केलेला आहे आणि या उप उपक्रमाअंतर्गत तसं पाहिलं तर आम्ही हे म महिनाभर नाही उपक्रम राबवणार हो ना। आम्ही हा जवळजवळ वर्षभर हा उपक्रम राबवत आहोत आणि यामध्ये शाळांमध्ये का शाळा कॉलेजेस आणि शाळा आणि कॉलेजेसमध्ये व्याख्याने आयोजित केलेली आहेत तसेच आम्ही प्रश्नमंजुषीचा कार्यक्रम घेत आहोत आणि त्याच्यामध्ये यशस्वी उमेदवारांना हेल्मेट वाटपसुद्धा कार्यक्रम आयोजित केला आहे आणि यासाठी सर्व नागरिकांनी पण हातभार लावावा आणि सहकार्य करावं या अभियानाला तसंच या नि अभियानाच्या निमित्ताने सर्वांना आवाहन करण्यात येत आहे की सर्वांनी वाहतुकीच्या नियमांचं पालन करावं विशेषतः दुचाकी स्वारांनी हेल्मेटचा वापर करावा दुचाकी चालवताना हेल्मेट घालूनच वाहन चालवावं तसंच चा, कार, चा, कार चालकांनी सीट बेल्टचा वापर करावा आणि इतरही वाहतुकीचे जे नियम आहेत त्यांचं सर्वांनी पालन करावं धन्यवाद बातम्यांसाठी ई नवामाडा युट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल ऐकॉनवर प्रेस करा